निघलो आता ताईला घेऊन मस्तपैकी बाईकला बघायला चालल्या. तर बाईची तब्येत बघा कशी भांडतं बघा आत्याशी. दोघी दोघी भांडतात बघा कशा. गणावल्या माहिती आहे का? आम्ही आता बाईक त्यांच्या इकडे मागे गाडी लावली इकडे. अंगा धावाचा पत्ता नाही झाल्या इकडे. अंगाला धावा दे रे मन पेशंट निघतो. बाय बाय टाटा.
जाऊन करता.
ही लपत अंग बिंग धावले ना अशीच राहिले कातोरे. बाय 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 करतो. आपण चाललोय, आपला इन्शुरन्स एक्सपायर झाले, तो आपला इन्शुरन्स रिन्यू करायला चाललोय आपण. चला तर नेतो तुम्हाला. वाशीला पोहोचले आता इथं आणि शिवाजी आणि आता फायनली ऑफिस इथं गाडीचा इन्शुरन्स काढूया आपला. चला नाचतोय का जुगूदादानी ना पहिला नंबर केला म्हणून बघा हिला. म्हणून त्याला ना त्याने तर तू एक नंबर. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उठलो लवकर पहिला, बाबूला जाऊन दूध घेऊन आलो, आपल्या नाश्त्याला पाव घेऊन आलो मस्तपैकी. नाश्ता आले बघा सगळ्यांचे चिकन. तर वाजले आता 10. इकडे रिद्धीचा पण नाश्ता चालू आहे. चला या नाश्ता करू आपण पण आता जरा मस्तपैकी बसून आणि मग भेटू. आणि कुठे जाणार आपण काय करणार ते तुम्हाला दाखवतो आज. कुठे कुठे जायचं आज. परत रिद्धी आपल्यासोबतच आहे का ग? आज बी बाबूला इथं बरोबर इकडे बघा. या लाडीगुडी कोणाची माहिती आहे का? ही लाडीगुडी आहे ना बरोबर न्यायची असते हा काय असा. हा त्याचा कॉम्प्लॅन बघा मस्त आहे की रोज कॉम्प्लॅन पितोय, हॉर्लिक्स पितोय. आपला नाश्ता संविधान दिलाय. निघलो आता ताईला घेऊन मस्तपैकी बाईकला बघायला चालल्या. तर बाईची तब्येत ना बरोबर, आम्ही चालले मुंबऱ्याला आता. चला ताईने काही चकल्या येत नाही वाटतं त्यांना. परत एकदा निघलो आता लवकरच लवकर म्हणजे 10 वाजल्यानंतर गरम व्हायला लागला आतांशाच. बघा माझी रिद्धी आहे ना आता घरात खाली बघितला ना तुम्ही बघितला ना तरी इकडे बघा चिप्सचा पॅकेज घेतलं खायला. <laughs> चला जाऊ आता बायला. बायची तब्येत ना बरोबर, तिला मूत काढायला प्रॉब्लेम आहे स्टोनचा. तर तिला काल ॲडमिट केलं, तर काल गेलतो दुपारचे, येताना तिकडनं बाहेर नाही आलो तेव्हा. पण आता घरी सोडले रात्री काल संध्याकाळी. तर मग आता घेऊन चालले तिला बघायला, ताईला घेऊन. आता पोचल्या आपल्या खरोली आईच्या टनची इथे. ताईच्या भांडतं बघा कशी ती कारण का पास झाले ना ती, फर्स्ट नंबर काढले रिद्धीने म्हणून पास झाले तर ताई तिला 1000 रुपये देणार आहे. हा मग मग जा त्याला सांग रिझल्ट घेऊन जा त्याला दाखवायला. हा का नानाला नानाला तो जिगू नानाला ये दाखवायला घेऊन जा रिझल्ट तुझा आणि सांग बरं नाना मी बरं फर्स्ट नंबर काढला आहे बघ बरं. हा तो आम्ही आता बाईक त्यांची इकडे मागे गाडी लावली इकडे. त्यांची स्कूटी बघा कशी आहे ती ठेवली इकडे.
रे पाणी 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 सकाळी.
ते बघा घार घार वरून खाली पडली, तिला लागला. कुठे लागला रे?
ते बघ ना, हे सगळं पाय तिचं एकदम हे झालता.
अरे यार,
मग तिला जरा हालत लावली आता. अरे ग्लास में पाणी.
घार बघा. अंगा धावाचा पत्ता ना झाल्या निकडे आहे. अंगाला धाव दे रे मन. पेशंट आमचा बघा, पेशंट खाते मस्त की ढोकला. खरं नाही लिहा ना या ना, असं वाटतं ना का मामा म्हणजे एक कारागीरच आहे मोठा. हा जे बघू इकडे पकड,
ये लवकर.
घ्या पप्पा, घ्या.
काय करत आहे?
ते ना इथं येत लूज झाली.
यो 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 बंद कर ना.
तसं चालू झाले आता.
असं चालू झाले, असं बंद आहे.
हा, असं. हा, बंद आहे.
आण तो यो आण. स्क्रूड्रायव्हर नंतर काही असेल तर यो घेऊन ये. टेप बघ सफेदवाला टेप, व्हाईट टेप आहे, मोनाला लावतो तो.
असं नळाला लावतो तो नसेल.
तो नाही नको, ते लब्बर आहे की गरज नाही. दे.
पकड बघू.
बघा हे काय करतो माहिती आहे का, यांचा यो लूज झाले इथे, दाखव बेटा त्यांना.
हे बघा,
यो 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 लूज झाले, दाखव त्यांना. हे बघा यो लूज झाले त्यांचा, त्याला आता करतो टाईट.
हे बघा, लूज झाले बघा केवढा. बघा काय.
निघतो, बाय बाय टाटा.
आता बरं जाऊन करता बरं.
ही लपत अंग बिंग धावले ना अशीच राहिले कातोरे सारखी. पप्या पप्या बेडरूम मध्ये थंडा थंडा एकदम. मला कसं आईने फाटी बी बायची घेतल्या बघा. रिद्धीने बघा कसं दोन टोकऱ्या घेतल्या. चला
Bye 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 bye.
ती बाय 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 करते बघा, ट्रेनला बाय बाय करते. पुरा मस्त गरम होतं ना आता, आले 11 11:30 वाजल्या, गरम बी रास होतं. ना आता लगेच जायला लागेल मला कुठं माहिती आहे का, वाशीला आपल्या गाडीचा इन्शुरन्स काढायला. सविता ऐक ना, मी येतो जाऊन जरा गाडीचा इन्शुरन्स काढू ना. हा का का हे बघ इथे चिकन ठेवलं इथे. बाबू उठले, चला आपण चाललोय. आपला इन्शुरन्स एक्सपायर झाले तो आपला इन्शुरन्स रिन्यू करायला चाललोय आपण. चला तर नेतो तुम्हाला वाशीला, कुठे आहे ते पण दाखवतो. आपल्याला रस्ता आता झालेला आहे कॉन्क्रीटचा, आता आपल्याला पण काही टेन्शन नाही याचा.
आणि आपले आताशी गावातले काका भेटले, त्यांनी आवाज दिला थांब म्हणून, नवना थांबलो, कारण त्यांना आपली गाडी आवडली. त्यांची पण मुलाची गाडी आहे. ते बोलता मी तिकडे भारतीयला गेलो होतो, गेलो आजिम जवळ. बोलता हा हा आजिम जवळ, आपण पण गाडी आजिम जवळच बनवलेली आहे. तर त्यांनी आपल्याला काय तेवढा काय जास्त माझं किती घेतलं त्यांनी पत्र्याचं काम करायचं सगळं टोटल 10 का किती हजार रुपये घेतलं. त्यांना 14,000 रुपये सांगितले. 14,000 रुपये आता तो काय काय करणार ते गेल्यावर माहीत पडलं आता मला तिथं. चला आपण चाललो आता आपला गाडीला काम करायला इन्शुरन्सचा. तर इन्शुरन्स रिन्यू करू आपण आणि येऊ फटाफट घरी. तर ऊन एवढा झाला आता का हल्ली रास गरम व्हायला लागले. आता बसल्या आडावली भुतावलीची तिथं माफ्याचा ब्रिज आहे ह्यो. इथं आता लेफ्ट दाखवतो आपल्याला. तर समोरच्या माणसाने आपल्याला लोकेशन पाठवलं मॅडमनी ते, का तुम्ही या इथे, इथं आमचा शॉप आहे म्हणून त्यांचा ऑफिस. वाशीला पोहोचले आता इथं. आणि शिवाजीराव ज्ञानदेव पाटील चौकीत आहे. सिग्नल क्रॉस नाही करायचा कधी. सिग्नल लागलाय ना तर त्याला होऊन द्यायचा पुढे, मग नंतर क्रॉस करू आपण. मध्ये इथं त्या टायरला सांगितलं, तो सांगतो इथं वरती जा, सरळ जाऊन तिथून बोलतो लेफ्टला वरती फर्स्ट फ्लोअरवर आहे. चला जाऊया आपण आता तिथं. हे समोर मॅपको मार्केट आहे समोरच. आता जाता जाता आल्या तर तिथं पण जरा काही ना काही घेऊन जाऊ. आणि इथं आता फायनली ऑफिस इथं गाडीचा इन्शुरन्स काढूया आपला. चला तर 5 ते 10 मिनटं लागली फक्त ते रिन्यू करायला आणि फटाफट झालं आपलं हे काम, इन्शुरन्स गाडीचा क्लॅम. चला आता जाऊया आपण सीधा इथून घरी, पण त्याच्या अगोदर थोडे जरा काहीतरी घेऊ तिथून. मार्केटला इथं काकड्या घेतल्या जरा आपल्याला तर 1 किलो बस. चला जाऊ आपण रिटर्न बाहेर. पोचलो माप्याच्या सर्कलच्या इथं, कोपरखैरणे ब्रिज आहे हा. मला टाइम किती दाखवतो माहिती आहे का? 15-14 मिनिट दाखवतो अजून जायला घरी. चल ही झोपाची स्टाईल कुठली याची? इकडे बघा याची झोपाची स्टाईल बघा, हात देऊन डोल्यावर.
आई आई बाबा कसा झोपले बघा ना, सेम तुमच्या कसा झोपले बघा ना.
ताई इकडे बघ कसं झोपले बघ. नाचतोय का जुगू दादानी ना पहिला नंबर केला म्हणून बघा हिला, म्हणून त्याला ना त्याने तर तू एक नंबर का तुला आईस्क्रीम देणे.
नंबर अरे यावेळेस
इकडे बघा त्याने कीर्तीने त्याने तिला आईस्क्रीम दिला. नाचतो बघ कशी. आलोय आता मस्त की जेवायला.
देवाच्या पाया पडते.
बघा मस्त की सगळेजण काकड्या घेऊन आल्या ना आताशी, तर कापल्या लगेच.
अंडा राहत माकवाचा.
हा ना. भात कुठला आहे? इंद्रायणी आहे. अरे वा, आज इंद्रायणी चावल भात आम्हाला घातलाय. जेवण झाला मस्तपैकी, जेवून आलो. सविताने चिकन केलेला आणि काकड्या घेऊन आलतो ना मी आता वाशीच्या, त्या ती कापली होती. आणि इकडे बघा, यो उठले ना, खेळतो बघा कसा. ऐ काय रे ऐ. चला, आता उठल्या झोपूनशा. इकडे बघा, कोणीतरी आहे, सर्व ऑइल बिल सांडून येतं. डबा बघा ऑइलचा पडला. उंदीरच असेल तर मांजर असेल काहीतरी, बघायला आली असेल तर. चालले आता गॅरेजला. जरा ब्रेकचा एक साईडचा मागे लिकेज झालता ना, कसं झालता, राईट साईडचा झाला पहिला, लेफ्टचा झालता ना इकडचा, आता राईटचा वापस लिकेज झाले, तर तो जरा बघून येता. गेलो गॅरेजला आणि फटाफट तिकडनं आलो, कारण तो तिथं मी जे शूटच केलं ना, त्यांनी 5 ते 10 मिनिटांनी त्यांनी फटाफट काम करून दिला. मी बी तिथं शूट नाही केलं, तसंच निघलो आलो. आता आंघोळ केले तर जाऊ आपण गाडीवर. चला, आताच घरी आलोय, मस्त की पोचलोय. जाऊया वरती घरी. चला, आम्ही चाललो जेवायला मस्तपैकी. तू जेवली नाही? जेवली? अरे वा, माझ्या पुढे जेवली बघायला ना, कशी जेवली माझ्याकडे. इकडे बघ कसं आंबा चुकवलं नाही. चला, आता जेवू मस्त. आज जेवायला लवकरच. आता फक्त मला वाटतं 9:30 झाले. आज लवकरच आलो मी, जास्त टाईम नाही गेला. उद्या राहू. चला, ये तिथं सायकल लावा असेल ती हा की नाही, पलाली बघा कशी पलाली.